SEEMABHAG NEWS, सामान्य जनतेचा आवाज.
क्रांतीसूर्य फाउंडेशनच्या वतीने सीमा भागातील गुणवंतांचा पुरस्कार देऊन गौरव. कोल्हापूर येथील क्रांतीसूर्य फाउंडेशनच्या वतीने गेल्या अनेक वर्षापासून विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या विशेष गुणवंतांना, महाराष्ट्रासह सीमा भागातील गुणवंतांना राज्यस्तरीय पुरस्कार देऊन गौरव करण्यात येत असतो. यंदाचा राज्यस्तरीय क्रांतीसूर्य फाउंडेशनचा पुरस्कार सोहळा दिनांक 28 डिसेंबर रोजी कोल्हापूर येथील मुख्याध्यापक संघ सांस्कृतिक हॉल येथे संपन्न झाला. या पुरस्कार सोहळ्यामध्ये सीमा भागातील अनेक गुणवंतांना विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम केल्याबद्दल पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यामध्ये हदनळ, तालुका निपाणी येथील दयानंद कांबळे यांना आदर्श शिक्षक पुरस्कार प्रदान करण्यात आला, तर कोगनोळी सरकारी उच्च प्राथमिक शाळेतील शिक्षिका सलीमा शेख यांना आदर्श शिक्षिका म्हणून सन्मानित करण्यात आले. युवा उद्योजक राज्यस्तरीय पुरस्कार निपाणी येथील अब्बास फरास यांना प्रदान करण्यात आला. समाजरत्न राज्यस्तरीय पुरस्कार आडी, तालुका निपाणी येथील दीपक शेवाळे यांना प्रदान करण्यात आला. तसेच क्रीडारत्न पुरस्कार कोगनोळी येथील शिवसंघर्ष अकॅडमीचे संस्थापक अध्यक्ष हर्षद ढोबळे यांना प्रदान करण्यात आला. तर नारीशक्ती राज्यस्तरीय पुरस्कार कोगनोळी ग्रामपंचायतीच्या विद्यमान ग्रामपंचायत अध्यक्षा अक्काताई डोम यांना देण्यात आला. सदर पुरस्कार सोहळा बेळगाव जिल्हा परिषदेचे माजी जिल्हा पंचायत सदस्य राजेंद्र वडर, धनंजय ढोबळे, विशाल मोरे, उद्योजक युवराज कोळी, योगेश दाभाडे, आकाराम कांबळे, मनीषा नाईक, आप्पासाहेब साळोखे आदी मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पार पडला. या प्रसंगी शेकडो नागरिक व क्रांतीसूर्य फाउंडेशनचे पदाधिकारी उपस्थित होते. सूत्रसंचालन हर्षदा परीट यांनी केले.